देशात तीनशे सत्तावीस लाख टन साखर उत्पादन, सोलापुरातून साडेनऊ लाख टन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या वर्षी जगात ब्राझील साखर उत्पादनामध्ये पुन्हा रेकॉर्ड करणार आहे. पंच्याऐंशी लाख टन साखर उत्पादन वाढून ब्राझीलमध्ये यावर्षी तब्बल चारशे तीस लाख टन साखर उत्पादन होईल असा अंदाज आहे. ब्राझीलच्या वाढत्या साखर उत्पादनाचा दबाव जागतिक बाजारपेठेवर राहणार आहे, त्यामुळे साखरेचे दर कमी राहतील. तर यंदा भारतात तीनशे सत्तावीस लाख टन साखर उत्पादन होईल असा अंदाज आहे. देशांतर्गत गरज दोनशे पंच्याऐंशी लाख टनाची आहे. एकतीस लाख टन अतिरिक्त साखर उत्पादन देशात होणार असून त्यातील पंच्याऐंशी लाख टन इथेनॉल निर्मितीसाठी साखर वापरावी अशी साखर संघटनेची मागणी आहे. Solapur जिल्ह्यातील सव्वीस साखर कारखान्यांनी आजवर एकशे नऊ लाख टन ऊसाचे गाळप केले असून त्यातून नऊ लाख सदुसष्ट हजार टन साखर उत्पादन झाले असल्याची माहिती विभागीय साखर आयुक्तालयाकडून देण्यात आली आहे. आजवर Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एफ आर पी पोटी एक हजार सहाशे शहाण्णव कोटी रुपये दिले असून आणखी तेरा कोटी रुपयांची बाकी विविध कारखान्यांनी थकवली आहे. Solapur शहरातील महावीर चौकात पल्सरवर जाणारे तिघे जण सोमवारी मध्यरात्री झाडाला धडकल्यामुळे जागीच ठार. तिघे तरुण जुळे सोलापुरातील रहिवासी. सोलापुरातील शंभराव्या नाट्यसंमेलनाचे सूप वाजले. पुढील संमेलन बीडमध्ये होणार. पालकमंत्र्यांनी बीडच्या पदाधिकाऱ्यांकडे नाट्यसंमेलनाची घंटी हस्तांतरित केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीत होणाऱ्या परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमात अक्कलकोटच्या सी बी खेडगी महाविद्यालयातील राहुल गेजगेची झाली निवड. सोलापुरातील नाट्यसंमेलनात अखेरच्या सत्रात पार पडलेल्या अशोक हांडे यांच्या Marathi बाणा या कार्यक्रमासाठी रसिकांनी केली मोठी गर्दी. सोलापुरात शारदा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या सायक्लोथॉन या स्पर्धेत एकशे शहात्तर सायकलपटूंनी घेतला सहभाग. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या हस्ते झाले पुरस्कार वितरण.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Social media star Munawar Faruqui ठरला बिग बॉस सीझन सतराचा विजेता, ट्रॉफीसह मिळाले पन्नास लाख रुपयांचे बक्षीस. एकोणीस वर्षाखालील झालेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत झंझावती शतक पूर्ण करणारा सोलापूरचा अर्शिन कुलकर्णी ठरला सामनावीर पुरस्काराचा मानकरी. इंदापूरच्या कार्यक्रमात सुप्रिया सुळे यांनी सोलापूरच्या खासदाराला मारले टोमणे, म्हणाल्या एक रुपयाचा कडीपत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा, पहिली ते दहावीपर्यंत आता Marathi सक्तीची. सोलापुरातून मुंबईला एस टी महामंडळाने सुरू केली आता स्लीपर बस सेवा. रात्री साडेनऊ वाजता बस निघणार, सकाळी सहा वाजता मुंबईत पोहोचणार. पैशाच्या कारणावरून मारहाण केल्याप्रकरणी Solapur शहरातील साठेचाळ येथील अभिषेक जाधव, धनाजी माने, बाबाजी माने, हर्ष माने या चौघांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. काश्मीरच्या अनेक भागात रविवारी झाली बर्फवृष्टी. Maharashtra तील थंडीचा मुक्काम आणखी एक आठवडा वाढला. बुधवारपासून सुरू होणार संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन. संसदेत प्रवेश करताना लागणार आता स्मार्ट कार्ड. कुणबी नोंद सापडलेल्यांनाच तसेच सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नाहीत तोपर्यंत अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरूच राहणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, राज्यातील कुणबी प्रमाणपत्रांची संख्या दोन कोटीपर्यंत जाणार. छगन भुजबळ यांच्या मुंबईतील निवासस्थानी झाली ओबीसी नेत्यांची बैठक. मराठा आरक्षण अधिसूचना रद्द करण्याची करण्यात आली मागणी. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाची आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होण्याची शक्यता. मराठा आरक्षण प्रश्न काढलेला मसुदा रद्द करण्याच्या मागणीसाठी भुजबळांनी जाहीर केले ओबीसींचे एक फेब्रुवारीपासून राज्यव्यापी आंदोलन. तीन फेब्रुवारीला अहमदनगरमध्ये होणार सभा.
भारतीय रेल्वे विभागाने सहाय्यक लोको पायलटची पाच हजार सहाशे शहाण्णव पदे भरण्यासाठी सुरू केली प्रक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये बारावी फेल चित्रपट ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट, तर रणबीर कपूरला मिळाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार. सगळे सोयऱ्यांबाबतची अधिसूचना रद्द करा, छगन भुजबळांच्या नेतृत्वातील ओबीसींच्या बैठकीत तीन ठराव मंजूर. समृद्धी महामार्गावर ट्रकमधून पन्नासहून अधिक गायींची तस्करी, काही गायींचा मृत्यू तर काही जखमी. प्रकाश आंबेडकर म्हणाले, मराठा आरक्षण निर्णयानंतर आता एकनाथ शिंदे स्ट्रॉंग मराठा लीडर, इतर लीडरशिप बाद झाले. ओबीसींवर अन्याय होईल असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही, कधी घेणारही नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची स्पष्टोक्ती.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.